Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
सीताई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय कुरकुंडी या निसर्गरम्य अशा पठार भागात वसलेल्या या महाविद्यालयात आम्हाला या ठिकाणी प्रथम बोलवलं. तर या संस्थेचे संस्थापक आहेर, तसेच आमचे आदरणीय पोलीस निरीक्षक भदाने सर, इतर सर्व पत्रकार बंधू आणि समोर बसलेले भावी पिढीचे असलेले सर्व माझे बंधू आणि भगिनी, तसं बघायला गेलं तर आम्ही येण्यामागचा उद्देश, आम्हाला आरतीसाठी पण बोलवलं, आरतीचा मानही मिळाला, परंतु जसं म्हणतो की श्री गणेशा सुखकर्ता दुःखहर्ता, तर आम्ही दोन्ही प्रकारचे काम करत असतो. जे समाजात जे चांगले माणसं आहेत त्यांचं रक्षण करणं आणि जे विघ्न म्हणजे जे विघ्न संतोषी लोक असतात त्यांचा बंदोबस्त करणं, असे दोन्ही कामं करण्यासाठी आम्हाला आज ही वर्दी दिलेली असते. आणि त्या दृष्टिकोनातूनही आम्हाला तुम्हाला काही मार्गदर्शन करायचं होतं. आज तसं बघायला गेलं तर आमच्या वेळेस एवढं टेक्नॉलॉजी नव्हत्या, जसं की मोबाईल असेल, कॉम्प्युटर असेल, लॅपटॉप असतील, हे काही नव्हतं आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचे गुन्हे नव्हते. पण जसे जसे आता पिढी पुढं चालत चाललेली आहे तसे तसे गुन्ह्याचे प्रमाण वाढत चाललेलं आहे. पहिलं आम्हाला पिक्चर बघायला जायचं म्हणलं तरी 32 आणि 35 किलोमीटर बसनी जावं लागायचं. आता आपल्या मोबाईलवरती आपण एनी टाईम कुठलाही पिक्चर बघू शकतो. इतकी टेक्नॉलॉजी वाढ झालेली आहे. आम्हाला लय झालं 6 महिन्यातून एखादा पिक्चर बघायला भेटत असेल, आता तुम्ही डेली पाहत असाल. आणि मला नाही वाटत इथे असा एखादा तरी विद्यार्थी असेल की ज्याच्याकडे मोबाईल नाही आहे. असेल तर त्यांनी हात वर करा. नाही आहे, शक्यच नाही आहे, कारण आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे. आणि हा मोबाईल जो आहे तो जेवढा चांगला आहे तेवढाच वाईट पण आहे. जसं की ज्यांनी जो मोबाईल काढला तो फक्त आपल्या कम्युनिकेशनसाठी आणि आपल्या कामात सुसूत्र, म्हणजे एक प्रकारे आपण कम्युनिकेशन तर करूच करू, पण आता जे व्हॉट्सअप आहे त्याच्यावरती आपण PDF send करू शकतो एखाद्या कामाची. आज आपल्याला एका ठिकाणाहून दिल्लीला काही पाठवायचं असेल तर त्याचा यूज करू शकतो. पण त्याच्या व्यतिरिक्त त्याचा यूज राहिलाय 10% आणि मिसयूज झालाय 90%. बरोबर आहे ना? कारण ते एक टाइमपास साधन झालेलं आहे.
हे वेडं करणारं साधन आहे. दिवसभर जरी एका झाडाखाली बसलं ना एखादं आणि 100% चार्जिंग असेल ना तरी संध्याकाळी 5 वाजलेले कळत नाही. असं हे साधन आहे. त्याला कुणाचीही आठवण सुद्धा येत नाही, चहाची आठवण येत नाही, जेवणाची आठवण येत नाही, असं हे साधन आहे. पण तीच जर चार्जिंग 5%वर येऊ द्या आणि लाईट 2 दिवस नसू द्या, तो पागल होऊन जाईल. बरोबर आहे ना? नक्की आहे. तर हे आपण ॲडिक्शन करून घेतलेलं आहे स्वतःला, नक्की आहे ना? आणि साहजिकच आहे, ज्यावेळेस आम्ही आमच्या शालेय जीवनात होतो त्यावेळेस असले साधनं नव्हती. अभ्यास, जे काही आईवडिलांचं स्वप्न होतं त्या दृष्टिकोनातून आम्ही हार्डवर्क करत होतो. पण आता ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने आम्हाला पोलिसिंग करत असताना जाणवत आहे की गाडी घेणं, हातात मस्त ॲपल मोबाईल वापरणं, मस्त म्हणजे ते आता नवीन आलेल्या आहेत गाड्या, खास तुमच्यासाठीच काढलेल्या आहेत अट्रॅक्शन म्हणून, 1.5-1.5 2-2 लाखाच्या गाड्या आहेत त्या, बरोबर ना? आणि मस्त धूम पिक्चर आला, त्या धूम स्टाईल चालवणं, ॲक्शन मारणं, पुन्हा ॲक्सिडेंट झाला की आईबापांना त्रास करणं, ह्या गोष्टी सुरू असतात. पण मुलांना हे वय नाही आहे, ते त्या गोष्टीचं वय नाही आहे, करिअर करण्याचं वय आहे हे. जर तुम्ही आज करिअर कराल तर आयुष्यभर मोबाईल बघायला वेळ भेटेल, पण आज जर मोबाईल बघत बसाल तर पुन्हा आयुष्यभर फक्त आणि फक्त दुसऱ्याच्या शेतात काम करायचं आणि मोबाईल बघायला तो बघून पण देणार नाहीये, ही परिस्थिती राहील. त्याच्यामुळे आज जर तुम्ही कष्ट केले, आज जर तुम्ही घाम गाळला तर उद्या तुम्हाला छानशी नोकरी भेटेल आणि उद्या तुम्ही चांगलं आयुष्य काढाल. नाहीतर आपलं शेतीत काम करण्याची वेळ येऊन जाईल. त्यावेळेस कळणार नाही की त्यावेळेस आपण 4 वर्ष जर कष्ट केलं असतं तर हे आयुष्यभर आपल्याला लाईफ अशी काढता आली नसते. ह्यासाठी आत्ताच तुम्ही तुमच्या जीवनात ठरवून घ्या की आपण आपल्या जीवनात काय करायचं. आत्ता 4 वर्ष मोबाईल पाहायचा का ह्या 4 वर्षात आपली लाईफ बनवायची, हे आत्ता तुमच्या ह्याला ठरवा. आणि आपले आई वडील जे शेतात राब राब राबतायत ते कोणासाठी राबतात? आपल्यासाठीच राबत असतात. आज जे घाम गाळतायत असं किती मुलांना वाटतं की नाही ते आमच्यासाठी घाम गाळत नाही, नक्कीच नाहीये. फक्त आणि फक्त मुला बाळांच्या भविष्यासाठी ते राब राब राबत असतात. ते त्यांच्या पोटाला चिमटा देऊन तुम्हाला पैसे देत असतात. नको तुम्हाला बाबा काही कुठली अडचण यायला नको, ते एकतर अडाणी असतात, नको तुम्हाला अडचण यायला. त्यांनी 1000 मागितले ते लगेच काही करतात, कर्ज काढतील, स्वतःला थोडंसं कमी खातील, स्वतःला फाटके कपडे घालतील, पण तुम्हाला पैसे देतील, अशी परिस्थिती आहे. तर ह्या गोष्टीची जाणीव ठेवून तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आज आपल्याला कधी कधी मोबाईलवरती मेसेज येतो की घर बसल्या 1 लाख रुपये कमवा. आहे का असं कुठं? बिलकुल नाहीये. हे फसव्या संकल्पना असतात. जोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीचं म्हणजे म्हणतो ना आपण काहीतरी एखादं शिकार करायची तर आपण काहीतरी सावज टाकतो, तसं हे सावज टाकलं जातं की तुम्हाला काहीतरी, मग तो तुम्हाला कॉल येतो, मग तुम्ही त्याला रिप्लाय करता, मग त्याच्या लिंकवरती क्लिक करता आणि नंतर तुम्हाला कळतं की तुमचं अकाउंट पूर्ण खाली झालेलं आहे. अशा गोष्टी असतात. ह्या जगात कुठलीही गोष्ट फुकटची नाही आहे. कुणी आहे का इथं ह्या भारतात? अंबानी सुद्धा नाही आहेत की चला मी तुम्हाला असं कसं काहीतरी देतो, काही नाही आहे. त्यांच्या घरी लग्न झालं, त्यांनी लगेच आपल्या ह्याचा महिन्याचा पॅक वाढवला, बरोबर आहे ना? 20 रुपयांनी, 20 रुपयांनी वाढवला की नाही? म्हणजे फुकट दिलं का काही? लग्न सुद्धा आपल्याकडून करून घेतलं, बरोबर ना? असंच आहे ह्या जगात कुठलीही फुकट गोष्ट म्हणजे तो जर इतका करोडपती माणूस असेल, अब्जाधीश असेल, तो फुकट देत नसेल तर साहजिकच आहे तुम्हाला मोबाईलवरती त्या गोष्टी कोण देणार आहे? असा एखादा अनोळखी की जो अंबानीपेक्षाही श्रीमंत असेल आणि तो तुम्हाला तिथं, तर अशा गोष्टींना बळी पडू नका. आजच्या जगात सायबर क्राईम वाढलेला आहे, बरोबर आहे ना? सायबर क्राईम सर्वात जास्त आहे. सायबर क्राईम मध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे? एखादा मर्डर झाला, एखादी हाणामारी झाली, आरोपी तुमच्या समोर आहे. सायबर क्राईम मध्ये तुम्ही बघितलंय का त्या माणसाला? बिलकुल नाही पाहिलेलं. कधी कधी काहीतरी तुम्हाला योजना दाखवायच्या सायबर क्राईमद्वारे, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा, याच्यात गुंतवा, आमच्याकडे इतके पैसे गुंतवा, असे कुठलीही योजना नसते. जे काही तुम्हाला समोरासमोर जिथं 5% तिथं 4% भेटले तरी चालतील, पण ते हक्काचे पैसे असतात, खनक ते नाणं असतं आपलं ते. पण जो माणूस तुम्ही कधी पाहिलाच नाही अशा माणसाला जर तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर करत असाल पैसे, तर त्या माणसाचा शोध आम्ही कुठून घेणार, जी व्यक्ती तुम्हीच पाहिली नसेल. आणि तुम्हाला वाटेल की मग त्याने अकाउंट कसं ओपन केलं. अरे आजकाल इतके फंड आहेत, सगळे डुप्लिकेट डॉक्युमेंट्स तयार करतात ते लोक. डुप्लिकेट डॉक्युमेंट्स तयार केल्यानंतर बँकेत जातात, अकाउंट ओपन करतात आणि त्या खात्यावरती सगळे पैसे ट्रान्सफर मारले जातात. आणि ज्यावेळेस आम्हाला कळतं त्यावेळेस आम्ही ते अकाउंट ब्लॉक करतो. तो पुन्हा आयुष्यात ते 10 लाख असो नाही तर 15 लाख, त्या आयुष्यात त्या अकाउंटला पैसे काढायला येत नाही, तोही फरार राहतो, तुमचे पैसेही गायब असतात, आयुष्यभर पुन्हा ते पैसे मिळत नाहीत. आम्ही प्रयत्न करतो करतो करतो, नंतर आम्हाला कळतं की अशा नावाच्या जे सिम तुम्हाला कॉल आलेला आहे ते सिम सुद्धा अस्तित्वात, अशा नावाचा व्यक्तीच अस्तित्वात नाहीये. आम्ही ते बघतो, आधार कार्ड बघतो, आधार कार्ड ज्यावेळेस आम्ही व्हेरीफाय करायला जातो ह्याच्या भारतात त्या प्रकारची व्यक्तीच नसते. त्याच्यामुळे अशा गोष्टींना सुद्धा तुम्ही सावध राहिलं पाहिजे. नंतर मध्यंतरी सेक्स्टॉर्शन नावाचा एक प्रकार आला होता. व्हॉट्सअपवरती एखादी मुलगी बोलते असं दाखवतात आणि तुम्हाला प्रेमाच्या जाळ्यात ओढतात, व्हिडिओ कॉल करतात आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ बनवला जातो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुझ्या सगळ्या फ्रेंडला, फेसबुकला, इन्स्टाला ते व्हिडिओ व्हायरल करेल असं म्हणून तुमच्याकडे 20,000, 30,000, 40,000, 50,000 तो देतच राहतो आणि आपणही चालू असतं आपण, कारण आपल्याला ब्लॅकमेलिंग केलेलं असतं ना. तर अशा गोष्टींना सुद्धा बळी पडायचं नाही बिलकुल. अनोळखी व्यक्तीच्या अशा गोष्टीला व्हिडिओ कॉलला वगैरे बिलकुल बळी पडायचं नाहीये. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की आजकाल आपले असं कुणाचंच नाही की बँक अकाउंट नसेल, असं सगळ्यांचे बँक खाते आहेत. आज आपल्याला कुठलीही बँक ऑनलाईन ज्यावेळेस फोन करून कधी आपल्याला पासवर्ड विचारत नाही, कुठला OTP share करायला सांगत नाही, अशा कुठल्याच गोष्टी नसतात. असा जर कोणाचा कॉल आला तर तुमची खात्री करणं, बँकेत जाणं हे तुमचं काम आहे की अशा योजना आहेत का. ॲक्च्युली कुठलीही योजना असो ह्या मोबाईलद्वारे नसतात, त्यासाठी तुम्हाला बँकेतच जावं लागतं. राहिला फक्त तुमच्या जे काही ATM related असतील, फोनपे रिलेटेड असेल, गुगल पे रिलेटेड, ते तुमच्या ॲपद्वारे तुम्ही करू शकता. आजकाल बरेचसे ॲप आलेले आहेत, त्या ॲपद्वारे बरीच मुलं भरकटत चाललेली आहेत. तर अशा ॲपपासून दूर राहिलं पाहिजे, लक्षात घ्या. कारण ते ॲप एकदा आपल्याला म्हणजे आता रमी सर्कल आहे, रमी सर्कलमध्ये एकदा घुसत गेलं तर दररोज तुम्ही नाही आज माझे 1000 रुपये गेले, उद्या मी खेळणार आणि ते रिकवर करणार, दुसऱ्या दिवशी पुन्हा 2000 गेलेले असतात. पुन्हा तो चिडतो, नाही आज मी पैसे ते 3000 रिकवर करणार, असं करता करता 50,000 झालेले असतात. आणि पुन्हा आईवडिलांना कळतं की तुम्ही बोदरेशनमध्ये गेलेला आहात. मग तुम्ही आईवडिलांना म्हणता नाही आता मला सुसाईड करायची इच्छा झाली. कुणामुळं? आपण चुका केल्या ना त्या, आपण वाहत गेलो त्या प्रवाहात, आपण पुढे पुढे वाहत गेलो, म्हणून ती वेळ आली 50,000पर्यंत लॉस व्हायची. तर अशा कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. एखाद्या गोष्टीत प्रथमदर्शनी तुम्हाला वाटलं की नाही इथं आपण चुकलोय, त्याच ठिकाणी थांबा आणि आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. कधी कधी तुमचा फेसबुक इन्स्टा हॅक होतं. फेसबुक इन्स्टा जर स्वतःच्या नावाचं हॅक झालं तर एक मिनिट पण लागत नाही तो हॅक काढायला. ऑनलाईन प्रोसिजर आहे, त्याच्यात जायचं, सेटिंगमध्ये जायचं, रिपोर्ट म्हणून ऑप्शन असतो, रिपोर्टमध्ये प्रिटेंड टू बी समवन म्हणून येतो, त्याच्यात तुम्ही म्हणायचं स्वतःचं अकाउंट असेल तर, फ्रेंडचं असेल तर टू बी फ्रेंड म्हणायचं, आणि जे फ्रेंड आहे ओरिजिनल त्याचा अकाउंट त्याला हे करायचं आणि ते सेंड करायचा रिपोर्ट. ते फेसबुक असेल किंवा इन्स्टा असेल ते पाहतं की हे XYZ Jadhav नावाने जे अकाउंट आहे हे 2007 सालचं आहे आणि हे आज 2024 साली सेम अकाउंट ओपन केलेलं आहे, हे ब्लॉक करणं गरजेचं आहे. संपला विषय. पुढच्या 15-20 मिनिटात ब्लॉक होऊन जातं. नाहीतर काय होतं, मी काय म्हणतो, मग माझं अकाउंट ओपन केलं की समोरच्याला म्हणतो मला खूप गरज आहे, माझे आई वडील ॲडमिट आहेत, माझी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, मला 15,000 रुपये पाहिजे, 10,000, आणि तो स्कॅनर पाठवतो आणि आपण पैसे पाठवून देतो. अशा केसेस घडतात. तर अशा गोष्टीपासून पण तुम्ही सावध राहा. हे आलेले आहेत, प्रत्येक गोष्टीत स्पर्धा परीक्षा आलेल्या आहेत. त्या स्पर्धा परीक्षेत क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असेल, जनरल नॉलेज असेल, तुमचा इतिहास, भूगोल, ह्या गोष्टीवरती प्रभुत्व पाहिजे. त्या गोष्टी तुम्ही परिपक्व झाले पाहिजेत. एवढं नॉलेज पाहिजे की तुम्हाला झोपेत जरी विचारलं तरी तुम्हाला त्याची माहिती सांगता आली पाहिजे. विज्ञान असेल, विज्ञानाचे कुठलाही चॅप्टर असेल तर तो तुम्हाला लक्षात आला पाहिजे. भूकंपटी करू नका, आकलन करून घ्या. एखाद्या गोष्टीचं आकलन केल्यानंतर त्याचा नंतर आहे ना, कसाही फिरून प्रश्न विचारला तरी ते आपल्याला प्रश्न फिरून विचारला तरी आपल्याला कन्फ्युजन व्हायची गरज नसते. अशी ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत, तर त्याच्या दृष्टिकोनातून पण तुम्ही अभ्यास करा. तरी मी काही आता जास्त वेळ घेत नाही आहे. बोलत राहिलं तर खूप बोलावं असं वाटतं. माझ्याच हातात माईक, माझंच ऐक, अशा पद्धतीने खूप बोलणं होतं. परंतु आणखी आमचे वरिष्ठ PI साहेब आहेत, त्यांना पण बोलायचं आहे. तर एक थोडक्यात मला सांगायचं एवढंच आहे की आजच्या युगात जे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तुमचं म्हणजे लक्ष असू द्या की अशा पद्धतीचे गुन्हे असतात, त्यापासून थोडंसं दूर राहा, मोबाईलपासून दूर राहा. नंतर लहान मुलांचा जो पोक्सो गुन्हा आहे हा एकदम कठीण आहे, त्यात जामीन नाही आहे. पोक्सो म्हणजे लहान 17-18 वर्षाच्या 18 वर्षाच्या मुलगी असेल किंवा मुलगा असेल, त्याच्या विरुद्ध काही लैंगिकच्या रिलेटेड जर अत्याचार झाला तर त्याच्यात जामीन नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यात पुरावे जास्त गरज नाही आहे. त्यांनी एकदा जर कोर्टात बोलला 18 वर्षाचा मुलगा तर तो ग्राह्य धरायचा आहे, त्यासाठी पुरावेच असावे असे काही नाही आहे. त्याच्यामुळे ते खूप डेंजर आहे. आणि तुम्हाला सिद्ध करायचं की मी तिथं नव्हतो, इकडे दुसऱ्या गुन्ह्यात आम्हाला सिद्ध करायचं की तुम्ही तो गुन्हा केलाय, तसं तिथं नाही आहे. त्याच्यामुळे अशा गुन्ह्यांपासून दूर राहा. आयुष्यात आईवडिलांच्या स्वप्नांचं जे काय असेल ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या आयुष्याला पुन्हा एकदा खूप पुढील आयुष्य खूप चांगलं अधिकारी बनव ह्यासाठी शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
दुसऱ्या दिवशी आईने त्या मास्तर सांगितलं की हा दोन भाकरी मागतो, त्यामुळे शाळेतच जात नाही. मास्तरने त्यांनी दिली. पावसाळ्याचे दिवस होते, जुन्या शाळा होते, जमीन नांगरलेली होती, चिखलाची भरलेली होती. मास्तर पळत होता, मी पुढे पळत होतो, मास्तर पाठीमागून पळत होते. ते चिखलाचे भरले, मी बारीक होतो, पळून आलो घरी आणि बिगर डब्याचा शाळेत गेलो. शाळेत शिकत राहिलो, पहिली झाली, दुसरी झाली, चौथी हायस्कूल झालं, कॉलेजला गेलो. तुमच्या शिक मात्र नक्की राहिलो, कारण शिकण्याबरोबर अनेक गोष्टी असतात ज्या आजकाल अनेक माध्यमं आहेत ते विचलित करत असतात. ती माध्यम आमच्याकडे नव्हती. एक गोष्ट खेळ, दुसरी गोष्ट वाचन, तिसरी गोष्ट घरी काम. आता तुमच्याकडे वेळ भेटतो मला माहीत नाही, आपल्याला मोबाईलला व्यस्त केलेलं आहे, ते ज्या ज्ञान पण देतं आणि आपल्याला वेळ पण खर्च करतो. आता दुसरी गोष्ट सांगताना आम्ही जेव्हा मार्गस्थ झालो, हायवे सोडला, वरती आलो, हा जो रस्ता आहे शाळेकडे येणारा, कॉलेजकडे येणारा, तो जरा वक्राकार आहे. या बाईक बहुतेक तुमच्या विद्यार्थ्यांच्या असू शकतात. तर विद्यार्थ्यांनी जाताना हळू जायचं आहे 20च्या स्पीडने. तो भयावह असा वक्राकार रस्ता आहे, येणारा त्याच्या वेगाने येत असतो, जाणाऱ्याने हळू जायचं आहे. कुठे अपघात घडू नये अशी शंका माझ्या मनात आली, म्हणून मी हे निवेदन करतो. काही दुर्घटना आमच्या कानावर यायला नाही पाहिजे, यासाठी सगळ्या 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 दुचाकी स्वारांनी जाताना कमी वेगाने जावे. येणारा त्याच्या वेगाने येईल, तो त्याच्या कोणत्या बाजूने येईल, डाव्या की उजव्या?
हा, यांना काही माहीत नाही आहे का नाही? ते फक्त एक भाकर घेऊन जमायासारखे दोन मागू नका, आहे का नाही? आमच्यासारखा मास्तर तुम्हाला आहे का नाही? असलं तर नशीब, तुम्ही शिकणार ठेवाल. हा, चिखलात पळणारे मास्तर पुन्हा निर्माण व्हावे तर पुन्हा असा एक जण माझ्यासारखा इथं यावा अशी माझी इच्छा आहे. त्या मास्तरमुळेच मी इथं आहे की काय अशी माझी इच्छा आहे, अशी माझी धारणा आहे. हे झालं लहानपणीची गोष्ट. परंतु इयत्ता सातवीत पण असंच घडलं. ते म्हणजे असं की शेवटच्या बँचचा विद्यार्थी होतो मी. माझ्या शेजारी बसणारा म्हणतो, साहेब यांनी मला चिमटा काढला. सर सर म्हणतो उभा राहा. मी म्हणतो याला चिमटाच काढला नाही मी, त्यांना का कुणास ठाऊक सांगितलं असं. उभा राहा म्हटल्यावर उभाच राहिलो नाही मी. सर आले, मला घेऊन गेले, कान पकडून टेबलावर उभं केलं आणि त्यांनी थोडंसं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने शिक्षकांनी जो विद्यार्थ्यांना द्यायचा असतो तो प्रसाद आम्हाला दिला आणि मला अपमानित झालं. टेबलवर बसवलं मला अख्ख्या वर्गात 47-48 मुलांसमोर. मला वाईट वाटलं. शेवटचाच वर्ग, शेवटचाच तास होता, 7 तासाचा एकंदरीत दिवसाचे पिरियड होते. आणि शाळा सुटल्यानंतर दप्तर घेऊन पळत गेलो. 4 किलोमीटर अंतर माझं पण होतं. पण जाताना त्या सरांनी सांगितलं होतं की ह्या 10 स्पेलिंग प्रत्येकाने शिकत्यात 7व्या पिरियडच्या दरम्यान. आणि असं पण म्हटलं होतं की ह्या ज्या स्पेलिंग आहेत 10, हा फक्त हा एकटाच माणूस विद्यार्थी पाठ करून आणेल ज्याला मी मारलंय. गेलो, आता ते शब्द माझ्या कानात होतं, ते काय विसरत नव्हतो मी. रस्त्याने जाता जाता 5 स्पेलिंगा पाठ झाल्या. पहिली spelling TREE tree होती, नंतर SCHOOL school होती. अशा अशा स्पेलिंगाला आठवतात तेव्हाच्या त्या सांगितलेल्या साध्या. घरी गेलो, येताना घरी 4-5 पाठ केले, येताना 10 पाठ पूर्ण झाले होते. दुसऱ्या दिवशी वर्गात शिक्षक परत आले, शंकर नारायण निकम त्यांचं नाव. सगळ्यांना सांगितलं उद्या माझ्या त्या 10 स्पेलिंगा कोण सांगणार. सुरुवात केली इकडून अशी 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 अशी. मी शेवटचा विद्यार्थी होतो, मला विचारलं, मी त्या न पाहता 10 स्पेलिंगा सांगितल्या. म्हणजे मला याच्यातून असं सांगायचं आहे की सरांचा बी मार तुम्हाला मिळत असेल त्याला तुम्ही प्रसाद समजा, त्याप्रमाणे प्रतिसाद द्या. शिक्षकांनी रागावणं, चिडणं, मारणं, ती तक्रार पोलिसांनी जाते, वडिलांकडे जाते, तसा प्रयत्न करू नका. आपल्याला एक गाणं होतं किंवा एक काव्य होतं, छेडी लागे छम विद्या ये घम, असं काही ऐकलं आहे का तुम्ही? हा, ते बघा आजकाल नवीन गाणे कदाचित काय जॉनी जॉनी वगैरे गाणे आलेत, त्यामुळे हे काय आम्हाला येणार नाही, पण हे गाणे नक्की होते आमच्या वेळेस आणि ते आम्हाला लाभधारक ठरले. आता राहिला विषय, आम्ही पोलीस विभागाकडून तुम्हाला मार्गदर्शनासाठी आलेलो आहोत. ही सुरक्षेसाठी तुम्हाला दिलेली आहे.
परंतु काही विकृत इसम पोलिसांना त्रास कसा होईल वागतात, आम्ही त्यांना क्षमा करतो, परंतु ते त्रास देणारे वाम मार्गाला जाऊ नयेत म्हणून आम्ही त्यांना सद्वर्तनाकडे नेत असतो. तुमच्यावर काही संकट आली, पोलिसांची काही गरज भासली, मुलींना मुलांना, ह्या लहान मुली आहेत, ह्या विकृत म्हणून बळी पडतील, पाठीमागच्या मुली आहेत, 16वरील धोक्याचं, आपण सावध राहायचं आहे. प्रेम पुस्तकावर करायचं आहे, प्रेम वडिलांवर करायचं आहे, प्रेम आईवर करायचं आहे, प्रेम गुरुजनांवर करायचं आहे. हे वय तुमचं वाचनाचं आहे, नाचनाचं नाही, हे लक्षात ठेवा. वाहनधारक बरेच आहेत, नियम मोडू नका. आपल्याकडे लायसन आहे का? आपण जाताना डाव्या बाजून येतो जातो का, याचे पण भान असू द्या. आणि कायद्याच्या कारवाईचे शिकार तुम्ही बनू नका. मोठं होता आलं त्यासाठी प्रयत्न करावे लागतील, याचे भान असू द्या. असे अनेक वेळा आम्ही व्यासपीठावर अनेक महान व्यक्ती येऊन बसले, आम्ही त्यांचे भाषण ऐकत होतो. ऐकता ऐकता आम्हाला काहीतरी व्हावं असं वाटत होतो, म्हणून आम्ही असे बसलेलो होतो आणि आज इथे आहोत. अहंकार, तिरस्कार या गोष्टी सोडून द्यायच्या. आपण काय ज्ञान अर्जन करू शकतो याच्याकडे लक्ष द्या. आताने शिकले, आताने मार्ग भेटला तर पुढे काही चांगला मार्ग भेटेलच याची काही खात्री नाही. कारण आपलं वर्तन जे आहे, our behaviour becomes our habit आणि our habit becomes our character, हे ब्रीदवाक्य लक्षात असू द्या. माणूस काही गोष्टी चोरून करतो, चोरून केलेल्या गोष्टी गोड वाटतात, आपल्याला वाटतं कोणी पाहत नाही म्हणून पुन्हा करत असतो, आणि करता करता वाईट गोष्टी आपल्याला एका बॅड कॅरेक्टरच्या साच्यात नेऊन बसवतात, याची जाणीव असू द्या.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.